तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता सकाळचे वाजले जवळजवळ साडेनऊ दहा आणि मोटर चालू करायची आता तुरीवर पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आणि नुसतं तुरीवर पाणी नाही तर कामं तशी लय आहे ती. काल ट्रॅक्टर आणून जी उभा केलेला आहे आपला मकवानाचा, ती खाली केलेला नाही, ती खाली करायचं आहे. गहू पेरून घ्यायचा आहे आज. तर एवढी काम आहे ती बघा, इतकं <laughs> तुरी पाण्याला आले ते. पाऊस जर पडला असता तर तुरीचं पाणी हुकलं असतं, पण पाऊस काय पडला नाही तरी तुरी आपल्या मोठ्या झाल्या ते आणि ह्याला फुलं लय लागली ती. तर त्याच्यामुळे म्हणलं आता ह्याला एक पाणी द्यावून घ्यावं तुरींना. पाईप काढला तिकडं तुरीवरचा, त्याच्यानंतर गाई बांधल्या. म्हणलं गाई बांधाव्या आणि आता मोटर चालू करावी. मोटर चालू करून परत आपल्याला गहू पेरायचा आहे, पण गहू पेरायच्या आधी ट्रॅक्टर रिकामा करावं लागेल. चला ह्याला बांधू आता कुठंतरी चांगल्या जागेला. य तर मोटर चालू झाली आता. पाणी न कसलं वाढलं हिरीचं, तर ह्याच्यापेक्षा आपल्या तिकडच्या हिरीचं पाणी वरनं प्यायला येते,
ती पाऊस पडला रे पडला म्हणून तू भरती आणि पाऊस संपला रे संपला म्हणून तर आठ
तसं ही आटत नाही. हा चला चला तिकडलं बंद केलं का बंद तो?
नाही नाही ह्याचं पाणी येत नाही ना कमी. केलं केलं.
हां, पाणी सोडलं मिरचीवर कांद्यावर, मिरच्या लय सुकल्या होत्या. आज उद्या आज उद्या करता करता तसेच राहिलं होतं. आता पाणी सोडलं तर इथनं पुढं मिरच्या लागतील चांगल्या. गारे गारच करून टाकायचं ह्याला. फक्त कुठं बंद पडलं तिथं चेक करायचं. हाय सगळं चालू दिसतंय, काय नाही अडचण. इथं बंद आहे बघा, इथं पाणी पडतंय, इथं बंद आहे, इथं चालू करू. तू काय सगळीच्या सगळी सीताफळं काढली का काय?
आले ती, आलेलीच तेवढीच काढते हो का. हा
हाय बघा, हा पाखरं लागली भोगा करायला, छत्रे करायला लागली.
ठेवा त्याच्यात, ठेवा त्याच्यात म्हणलं. वरी झाडाला तर बघा किती छत्र केले ते.
पाखराने कसं खाल्लंय बघा. केले ते
हा हो.
त्याला काय आता, त्याला
ही ठेवा पाटी तेवढी, डोळा आलेली तेवढीच तोडते.
ह्याला ह्या झाडाला चांगलं फळ लागतं. हे खायला पण गोड आहे ना ग?
हा
चला झालं का आहे अजून?
वरी फांदी एक आहे, मग काय माहिती त्याला आहे ती का नाही ती.
बघ मोटर चालू केली. आता काल आणलेला ही ट्रॅक्टर तसंच उभा आहे, ती खाली करून घेऊ आता आपण. ती खाली केलं की मग हे पेरायचे. आज बी ऊन तावायला लागले, ढग काळं काळं कुळकुळीत निघायला लागले. ह्याचा अर्थ पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. तुरी बी जरा थोड्याशा दुपार धरायला लागल्या ते, ह्याला पाण्याची गरज आहे. पाऊस पडला तर ठीकच आहे, नाही तर आपण पाणी देणारच आहे.
शीक चांगलीच कमी झाली की.
हा
शीक चांगली कमी झाली की.
हा
येऊ का वरी मी पण?
नाही राहू दे, तुला नाही जमणार. मी घेतो हळूहळू, उशीर लागेल पण घेतो माझी मी.
बर बर बर. माग मागच आहे अजून, मागच आहे. पेंड्या बांधलेल्या नसल्यामुळं काय होतंय काढायला ते ताप होतोय जरा, हाय ना?
हा
पेंड्या नसल्यामुळं ताप होतोय जरा काढायला.
हा ताप होतो.
ही हितलं ही घ्या आधी.
हा घेतो की वरच वरच घेतो सगळं.
चला मग मी जाऊ का घरी?
होय होय जा जा, थोड्या वेळानं पाणी आण मला प्यायला.
चालतंय.
तर मंडळी मकवान सगळं खाली केलं. त्याच्यानंतर थोडंसं इथं रोटावेटरनं रोटरायचं होतं, ते रोटरलं. आता आपल्याला गहू पेरायचा आहे. गहू पेरायसाठी आपण आता पहिल्यांदा ही जी कान आहे तर ही कान लावायचं म्हणजे सारं पडते. तर ट्रॅक्टरला पेरणी यंत्र जोडून ठेवलेलं आहे. काल बघा ना किती आबाळ आलतं, पाऊस पडायला लागला होता आणि आज आबाळ कुठं सुद्धा नाही, ठिगाळ सुद्धा नाही. पाऊस पडेल असं वाटलं होतं पण काय नाही. चला गहू पेरायचा आहे आपल्याला, गहू पेरून घेऊ की. आणि
ए हे कर तू भांडं आणतलं काहीतरी आणि त्यातली ज्वारी काढून घे.
राहू दे, काय करायचं नीट करायचं एवढं त्याला, काढ का काड्या
काड्या अडकतील, काड्या काढते फक्त
नाही मोठी आहे चकती, त्याला काय होत नाही, खान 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 पी पडतं.
काड्या नळ्यात अडकतील,
बर चला आता गहू नीट करायला लागले.
थोडं काढते, नीट नाही करत.
हे ट्रॅक्टरचं बी जोडाजोडी झाली, कान जोडून घेतलं सारं पाडायला. आता त्यातली ज्वारी पेरली होती, ही ज्वारी आहे ती ही ज्वारी काढून घ्यायची. आता झालं मग परत गहू वतायचं ह्याच्यातून चालू करायचं.
गहू पेरायला चालू केलंय आपण आणि इथपर्यंत आलंय पेरणी आपली गव्हाची. इकडं थोडं राहिलंय, झाडाच्या आडून दिवस गेलाय मावळतीला. कसं दिसतंय वातावरण बघा, झाडाच्या मधनं दिवस दिसतोय का बघा तुम्हाला, लाल जरत. आणि रानाची मेहनत करायला लागलं की कोळसा पक्षी जवळ ना हलतच नाही, हाय का? <laughs> कसा बसलाय? गेले तिकडं पक्षी उडून. आणि आपली ही चारच झाडं भेंडीची ठेवल्यात आपल्याला भाजीला. आणि इकडं घेवड्याचा पण वेल आहे, देशी घेवड्याचा वेल आहे. ह्याला सहा महिने लागतात शेंगा लागायला. थोड्या दिवसांनी अजून याला शेंगा चालू होत्या, त्यामुळे ठेवलाय मधीच. परत आला बघा हे पक्षी. भेट नाही हा, जवळ आल्यावर का उडून जातो मग. ती मागचं आहे का मागं काय किड ही निघलं उडालं की मग लगेचच त्यांचं अन्न गवतंय त्यांना. मावळतीला दिवस गेलाय. ट्रॅक्टर ट्रॅक्टरचा आवाज सगळीकडे यायला लागलाय, कारण आता वापस झालेत सगळीकडं, पण वली उडून गेलेत. ह्या काळ्या रानाचं झुपणे रानाचं लय अवघड आहे. कोरडीला लोक पेरायला लागलेत. पावसाचं सांगितलंय पाऊस येईल म्हणून, आला तर ठीक, नाहीतर मग पाणी देऊन काढावं लागेल. पण ज्या जे कोरडवाहू आहे त्यांचं लय अवघड आहे.
तर मंडळी <coughs> गहू पेरून झाला आपला व्यवस्थित. आता रात्रीची वेळ आहे आणि इथं भाजी चालू आहे. भाजी आज आहे भेंडीची भाजी आणि दुसरी अजून कशाची आहे, भाकरी झालेली आहे ते तयार.
डाळ तिकडे ठेवली, वाढते जेवण. चला
डाळीचं डाळ, हिरवी मिरची, मुगाची आहे का कशाची?
मुगाची मुगाची
मुगाची डाळ. बरं चला जेवण करून घेऊ. गुरुवार आहे ना, सुचिता आली, तिला आणायलाच गेलो मी. ती फ्रेश होती जरा, आणि जेवण करून घेऊ. <coughs> झालं सगळं, भाकरी झालं?
चालू आहे भाकरी, तुम्ही दोघं बसा जेवायला.
बरं, कोण कोण?
बाई आणि तुम्ही.
बर चला जेवण चालू झाले. मी जरा थोडं लवकर जेवण केलं कारण सकाळपासून मी जेवण केलं नव्हतं. आज जरा उपवास कडकच धरला आपण. सुचिता आणि मी संघाने जेवायला बसलो होतो. माझं आता एवढ्याचं जेवण झालंय. कसा झाला प्रवास?
चांगलं झालं.
चांगला झाला? <laughs> इष्ट इष्टीने जरा हे होतं आहे ना. आजची भाजी मस्त झाली पण है ना.
हम्म. आल्याला विचारते गाडी काय तवरीच विचारते भाजीला काय काय घरी.
<laughs> भाजीला काय काय जरी नसलं तरी आपली मुगाची डाळ तर असते. हिरवी मिरची टाकून केली की एक नंबर भाजी.
भेंडी म्हणली देशी आहे तर कर, म्हणलं करतेच.
बर,
आणि भेंडीच खाल्ली नाही. शेपाची भाजी कर.
लय दिवस झालं भेंडी खाल्ली नाही. भेंडी नसते काय तिथं?
असते पण नाही आवडत मला तिथली.
तिथली भेंडी आवडत नाही, घरची भेंडी इथली सवय लागलेली. घरचं जेवण ते घरचं जेवण असतं शेवट.